हांगा हे परशुरामाले आनी रामाले युद्ध ताका एक दोन कारण आसा. परशुरामान सोलवले म्हण केलें नटन केलें तितलेच भज म्हळें सोलवनी कित्याक आतां पळया सुरवेर एक तत्व कसं न्हय म्हळ्यार राम आनी परशुराम दोग जन विंगड न्हय. परमात्मालेची विष्णुले अवतार राम आनी परशुराम, एकलो कोदंड राम आनी एकलो भार्गव राम, तितलेच दोगा जन परमात्माले अवतार. म्हण नंतर एकलो शक्तींत चड आनी एकलो शक्तींत उणें, एकलो सामर्थ्यांत चड आनी एकलो उणें, एकलो श्रेष्ठ एकलो कनिष्ठ, ह्या भेदभाव केन्नाय आसा. दशावतारांतु मत्स्यदुकून धरून अंत्यावतार पर्यंत बुद्ध कल्की पर्यंत एके ಇನ್ನಿತರ ವೇದವ್ಯಾಸಾವತಾರ ಶಬರೋ ಖಂಚೇ ಪರಮಾತ್ಮ ಅವತಾರ घेतल्यावर केना एक अवतार होडो अनेक अवतार सान म्हूण ना. कृष्णावतार होड रामावतार सान ना, पुरा अवतार एक समान परमात्माने. आत्ता पळया रामाक आनी परशुरामाक युद्ध जावन हे परशुराम सोलवलो म्हळ्यार तक्षण आमकां कसं दिसता, राम होडो परशुराम सान म्हूण दिसता शक्ती. हे आमकां मोक्षाक प्रतिबंधक जाता. मोक्षाक एक प्रधान कारण कसं न्हय म्हळ्यार परमात्माला अवतारांत कसने भेद ना म्हळ्यार ज्ञान आसता काय आमकां. कृष्ण होडो राम सानो असल भेद ज्ञान आमकां आसना. सर्व परमात्मा रूप एकची म्हळ्यार ज्ञान आसल्यार मात्र आमकां मोक्ष काय, नातल्यार मोक्ष ना. आतां पळया कसं जाता राम आमकां हे प्रसंग पळोवन आमकां अशी भ्रम उत्पन्न जाता की राम होडो परशुराम सानो म्हूण आमकां ज्ञान येता, आमकां मोक्षाक बागील बंद जालें. आमकां बंद जावचे खातीर सांगिल्लें न्हय हें, आमकां बंद जायनाशी आसो ओपन आसो म्हणून मध्वाचार्यान निर्णय दिलो आमकां. पळया अवतारांत भेद ना, अवतार सर्व परमात्माले एकची. कोणाल खातीर हे प्रसंग परशुरामान नटन केलेलें म्हळ्यार सोलवचे खातीर, सोलवले नटन कोणाल खातीर केलेलें म्हळ्यार असुर जन कोण आसात पळया तांकां भ्रम उत्पन्न करच्याक, नातल्यार तांणी वरकेन हे तत्वज्ञान प्राप्त करून तांणी वरकेन मोक्ष येताची असुर जन आसाची. आतां पळया ॲटम बॉम्ब्स आसा ते दुश्ट लोकांना हाता म्हणल्यार कसं करतात तांणी समग्र जगत नाश करचे मागशे मुखार पडनाच. एक खंयचे चांग वस्तू आमी दुश्टाला हाता दिल्यार ते कसं जाता, ताचे सद्विनियोग जाता जायना. आतां तत्वज्ञान सज्जनांक मात्र मेळटा, दुर्जनां मेळचें ना.
दुर्जनांक आतां हांगा कसन जालेलें, एकलो दुर्जन आशिल्लो, असुर आशिल्लो, अतुलासुर म्हण तागेलें नांव, अतुला म्हण तागेलें नांव. ताणें ब्रह्माले आनी शिवाल्याक वर घेतिल्ले. ब्रह्माले कसो वर घेतिल्ले म्हळ्यार तपस्वी केली ताणें, ब्रह्म वलवलो, म्हाका मरण येवचें ना म्हणलो. ब्रह्मान म्हणल्यार तशी परत दिवचें जायना तुका, कोण जाता तांकां तांणी मोर्चे खंडीत, जातस्य हि ध्रुवं मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च. जाल्लें म्हणलें तर मोरका. ताणें उपाय केले, एक काम करी, तशी दिवच्या जायना न्हू वर, परमात्मो विष्णू केदना पराजित जाता विंगडल निमित्तान तेदन म्हाका मरण येवो ताका गोत आशिल्लें. परमात्मा विष्णू सर्वज्ञ तो, सर्वशक्तो, निखिल गुण परिपूर्ण तो, ताका पराजय म्हणलें त्या संभव ना तें म्हणून ताका गोत आशिल्लें. ताण वर निमगिलें श्रीहरी परमात्मा नारायण केदना सोलवता तेदन म्हाका मरण येवो, ताका मरण ना म्हणून गॅरंटी जालें. कितें म्हळ्यार परमात्मा सोलवना. अनेक वर घेतिल्ले ताणें शिवाले तपस्या करून, एक वर ब्रह्माले निमगूच नाका म्हूण दिसली की, दोन दोन वर निमगूच नाका म्हूण दिसली की म्हणून ताका शिवाले निमगिलें. शिवाले कसं निमगिलें म्हळ्यार म्हाका परमात्माल पोट्टान भितरी वास करचे तशी तूं अनुग्रह करी वर दी म्हणून. तागेले मनांत कसं नाही म्हण म्हळ्यार एक परमात्मा पराजित जायना, म्हाका मरण ना, अनेक परमात्माल पोट्टा भितरी हांव वास केल्लो म्हणून जाल्यार परमात्मान अवतार समाप्ती केले तक्षण तो सीधा वैकुंठा वता, सीधा परमात्मान वैकुंठा गेले तक्षण तागेले पोट्टा चुकून हांव वर केलें वैकुंठान लँड जावचें म्हण त्या मनांत तागेलें दुर्बुद्धी. आतां हक्क मोक्ष मेळटा कसन करता आतां नटन केलें रामाक आनी परशुरामाक युद्ध म्हण. हाय अतुलासुर येवन खंय बैसिलो म्हळ्यार परशुरामान पोट्टा भितर येवन बैसिलो, शिववर आशिल्ले परमात्मान पोट्टा भितर बैसता, परशुरामान पोट्टा भितर येवन बैसलो. रामान बाणप्रयोग करून पराजय जाल्ले कोणाक, परशुरामाक न्हय, बाणप्रयोग करून संहार केलेले परशुरामान पोट्टा भितर आशिल्ले अतुलाक, त्या अतुलासुराक संहार केले. परशुरामान बाह्य जगत्ताक कसन दाखोवन घेतलें, हांव सोलवलो जाल्यार अंतरंग कसं नाही म्हळ्यार त्या भितर आशिल्ले अतुलासुराक नश्ट करता आशिल्ले त्या रामान हे बाणप्रयोग करचे मुखांतर ताका संहार केले. हे मध्वाचार्य तांगेले महाभारत तात्पर्य निर्णयांतू हाजे निर्णय दिताचे अनेक पुराण ह्या पुरा संशोधन करून ह्या निर्णय दितात. तशी परशुरामाला आनी रामाले पळया दोग जण एकच, तांणी दोग जण पितृवाक्य परिपालक, दोग जण पितृवाक्य परिपालक. रामान पितृवाक्य परिपालन करका म्हणून सर्वस्व परित्याग करून घेवन अरण्य आयलो. परशुरामान वरकीन पितृवाक्य परिपालन केलें. खंय हांव सुख पितृवाक्य इतलें तरी परिपालन केलें म्हळ्यार मातृशिरश्छेद केले ताणें. रेणुका स्नानाक गेल्ले तेन्ना न्हंयक जमदग्नी परशुरामान आन बायल रेणुका स्नानाक गेल्ले तेन्ना एक क्षणकाल खंयची गंधर्वाक पळोवन मन विचलित जाता तिगेलें. क्षणकाल ह्या जमदग्नीक कळटा, तांकां सर्व दृष्टिगोचर जाता, तांकां कळटा क्षणकाल ही गेल्यार मन विचलित जाल्यार मनांत जाल्यार परपुरुष चिंतन केलें हिणें ही मिगेले पत्नी जावच्याक योग्य न्हय म्हणून घेवन तांणी कसन केलें चेडवांक आपोवन सांगलें मात्र शिरश्छेद करी आतां म्हणून अम्माने शिरश्छेद करिना. पुरा जणान कसन केलें हांव करना मातृदेवो भव म्हालगड्यान सांगलें धाकल्यान सांगलें अनेकल्यान मातृदेवो भव करच्या जायना. परशुरामान हांव करता म्हणून शिरश्छेद केलें. मातृशिरश्छेद केलें महा पापी म्हूण म्हणटात ಕೆಲವು ಜನ. परमात्मा साक्षात परमात्मा मातृशिरश्छेद केल्ले पितृवाक्य परिपालन केल्ले जमदग्नीन सांगिल म्हणके केल्ले ताजे नंतर तांकां ಗೊತ್ತಸಿಲ್ಲ हाव मातृशिरश्छेद केले नंतर मिगेले आम संतुष्ट जाता आनी म्हाका कसन दाय वर निमगे म्हणून सांगता हांव तेदना म्हाका मिगेले हांव सुख वांचून दी म्हणून हांव तेदन निमगेता. पळया परशुराम मातृशिरश्छेद केले यथा प्रकार तुका कसन दाय म्हणून निमगी म्हाका हांव सुख वांचून वांचून दी. मात्र शिरश्छेद कोरून केल्लें कसं लेखा तिका वांचोच्याक आनी बापसूल वरक्यान मनांत असेल कसं नाही त्या एक भाव आसता त्या शांत करता त्या कोप शांत करता ताका मात्र शिरश्छेद केलें. दोग्गा जनाले दोग्गा जनाले जी हित पळयलें मातृदेवो भव पितृदेवो भव. ಅಂತೂ ಪರಶುರಾಮನಿ ರಾಮ दोघ जण एक कोदंड राम भार्गव राम. परशुरामाला अवतार चिरंजीवी आजगलरीची प्रतीती आसा. परशुराम आत्तदारी तपस्या करता आसा चिरंजीवी जावन करता आसा. नायन्टीन्थ त्रेतायुगांत परशुरामाल अवतार जालेले इಪ್ಪತ್ रामावतार जाल्लेले ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕನೇ त्रेतायुग तेदन परशुराम असेल. ट्वेंटी एट्थ द्वापरयुगांत कृष्णावतार जालेले वेदव्यासावतार. वेदव्यासान आसतना कृष्णान आसतना वरकेन परशुराम आशिल्लो रामान आसतना परशुराम आशिल्लो म्हळ्यार कितले दीर्घकाल पर्यंत आशिल्लो. आमकां उल्लेख येता अश्वमेध यज्ञ करता म्हणटना कोणाक अग्रपूजा जावका म्हूण घेवन विचार जाल्ले तेन्ना परशुरामाक करचे कितें म्हळ्यार परमात्मा तो आशिल्लो वेदव्यास आशिल्लो कृष्ण आशिल्लो. ह्या सर्व उल्लेख भागवतांत येता. अशी परशुराम पळया नायन्टीन्थ त्रेतायुगान जालेले आत्तां आमी आशा ट्वेंटी एट्थ कलियुग ट्वेंटी एट्थ कली द्वापरयुगांत कृष्णाल अवतार जाला मागशी ट्वेंटी फोर्थ त्रेतायुगांत रामावतार आनी काय मागशी नायन्टीन्थ त्रेतायुगांत परशुरामाल अवतार.
आमी ट्वेंटी एट्थ कलियुगांत आसाच. एक युग म्हळ्यार तुमच्या एक महायुग म्हळ्यार अंदाज forty three lakh twenty thousand years जाता एक महायुग म्हळ्यार. कलियुगाक four lakh thirty two thousand years plus four lakh thirty two केलें म्हण जाल्यार द्वापर युग eight lakh sixty four thousand years जाता. Eight lakh sixty four thousand इयर्साक plus four lakh thirty two केलें म्हण जाल्यार twelve lakh ninety six thousand years जाता. त्या त्रेतायुगाचे तितले वर्स त्रेतायुग plus four lakh thirty two thousand years करता seventeen lakh twenty eight thousand years जाता त्या कृतयुगाचे. अशी कृत त्रेता द्वापर कली ऍड केलें म्हणून जाल्यार forty three lakh thirty thousand years जाता. हे एक महायुग. असल महायुग वचका ಎಪ್ಪತ್ತೊಂದು ಮಹಾಯುಗದವಕಾಕೈತೆ ಅದನ್ನು ಏಕ ಮನ್ವಂತರ ದಾತ. ಹದ ಹದಿನಾಲ್ಕು ಮನ್ವಂತರದಲ್ಲೇ ಏಕ ಕಲ್ಪ ದಾತ. ಅಶಿ ಚಾರ್ ಯುಗ ದಾವನು ಚಾರ್ ಯುಗದ ತಕ್ಷಣ ವಪಾಸ್ ಕೃತಯುಗ येता. कृत त्रेता द्वापर कली दाता वपास कृतयुग येता. तशी ಹತ್ತೊಂಬತ್ತನೇ ತ್ರೇತಾಯುಗಾನ್ ಪರಶುರಾಮ ತ್ರೇತಾಯುಗದಲ್ಲೇ ಥೈ ಕಲಿಯುಗದಾವನು ಟ್ವೆಂಟಿ ಅತ್ತ त्या चक्र ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಇಪ್ಪತ್ಮೂರು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕನೇ ಚಕ್ರ ದಾತ म्हणತಾನೆ ರಾಮ. ಇಪ್ಪತ್ತೆಂಟಾचे ದ್ವಾಪರ येता म्हणताना कृष्ण. आम्ही त्याची कलियुगांत आमी येता आसाच द्वापर दावन कलियुगांत आमी आसाच. ಅಂತೂ हे परशुरामालनी रामाले एक युद्धाचे नटन हंतु कोणे सोलवले एकलो होड एक सानो म्हण आमी सर्वथा चिंतन करचे ना. हे आमगेले मोक्षाक प्रतिबंधक जाता म्हणून मध्वाचार्य निर्णय दिताचे. मुखारी अयोध्येंतु आगमन जाल्या नंतर सर्व पुत्रवधूंक भव्य रीतीर स्वागत करताची. त्या राज्यांत अनेक वर्ष दशरथ शासन करता. एक दिवस दशरथाक दुस्वप्न पडता. ताका कसं नाही म्हळ्यार दुस्वप्न आमकां मनांतू केन्नाय कसने कसने स्वप्न पडता आसता. स्वप्न केन्नाय कशें म्हळ्यार शास्त्रांतू शुभाशुभ सूचक. खंयचे नमुने स्वप्न पडता त्या शुभ फल दिता की अशुभ फल दिता म्हणून शास्त्र स्पश्ट जावन खंयचे नमुने स्वप्न पडल्यार कसन फल हे शास्त्र स्पश्ट जावन सांगता. हाका एक दुस्वप्न पडलें ताका हाजी फल कसं नाही म्हणून गोतना आनी तो अशुभ फल म्हणून तूं इतलन तूं ताका गोत आसा. वसिष्ठ महर्षींक आपयलें, म्हाका अशी दुस्वप्न पडला हाजे फल कसं नाही म्हाका दिसता अशुभ म्हणून घेवन तुमी कसन सांगताची. तांणी ज्ञानी तांणी कसन सांगता पळया एक पुरोहितांक आपोवन निमगिलेले तेन्ना वसिष्ठ महर्षींक कळ्ळें हो आनी दीर्घकालपर्यंत वांचना सद्या भितर हाका मरण जाता. जाल्यार तांणी पुमर तांणी थोडे दिवसांना म्हण केन्नाय एक रायान एक ज्योतिषीक आपोवन जातक दाखयलें, म्हणजे जातक कशें आसा, चेडवान आनी पुरा जातक कशें आसा पळोवका. आपले ताणें ताणें आयलें ज्योतिशी येवन घेवन जातक आनी पुरा पळयलें, रायाल जातक पळयलें आनी सांगलें काय राजन तुगेले दोळे द्राकाची तुगेले बायल मरता, तुगेले दोळे द्राकाच तुगेले चेडूं मरताच, तुगेले दोळे द्राक तुगेले नात्र मरताच, पुरा जण मरताची म्हणलें. ताका काडलें आनी भायर घालें. इश्ट जायनी हो ज्योतिशी कशें कशें की सांगता म्हणून पळय आसिले आसिल म्हणजे सांगले ताणें, कशें आसिले ते जातकान तशी सांगले ताणें. इश्ट जायनी ताका ताका भायर घालें. आनी एक ज्योतिशी आपले तो बुद्धिवंत जातक यथा प्रकार ताणें ग्रहगती काय कसं नाही चेंज जायना, परिवर्तन जायना, कशी आसता तशी आसता, फल तशीच. जाल्यार हाण ज्योतिशीन जातक पळोवन म्हणलें काय राजन तुगेले जातक इतलें अद्भुत की म्हळ्यार तुगेल्या कुटुंबांत आशिल्ले सर्वान किना तुका आयुष्य चड म्हळ्यार तूं दीर्घायुष्य जावन मानता म्हण. ताका खुशी जालें, अरे हांव दीर्घायुषी, पुरा जाणां किना आयुष्य चड म्हाका, इनडायरेक्टली तागेले दोळ्यांत राका बायले चेडूं ना तर मरताच म्हण अर्थ. जाल्यार ताणें सांगची रीत पळय ताका खुशी जालें. हे सांगचे प्रभाव पळया. आतां वसिष्ठ महर्षीन कुलपुरोहित तांणी तांणी आयले आयले तक्षण ताका निमगिले कसं नाही अशुभ फल की शुभ फल कसं नाही म्हणून वसिष्ठ महर्षीन म्हणल्यार त्या कसं नाही असो आतां हाका परिहार कसं म्हळ्यार तूं राज्य यौ युवराज पदवी रे आत्तां चार जणांत कोणाक एकला पट्टाभिषेक करका, तूं तुगे जबाबदारी चेडूं वहिसून दिवका, तूं मरता म्हणून सांगनी हाजे अर्थ तूं जबाबदार वहिसून दिवका म्हणल्यार तुगेले काल धांवचे आयले म्हणून अर्थ. दशरथ जायता म्हणून घेवन युवराज पदवी रे रामाक अभिषेक करका म्हणून तागेल्या मनांत इच्छा. सद्गुण निधी गुणसंपन्न राम एक दिवस हांव आसता म्हणटनाची रामान हे राज्य शासन करचें हांव पळोवका, मिगेले दोळे हांव पळोवका ते आश ताका. जाल्यार पळया तो मिटींग आपयता काय पुरा जनाक सामंतरायाक इतर अनेक राज्याचे अधिपतींक सर्वांक आपयता. मात्र न्हय ग्रामवासी नगरवासी समाज कसो आशिल्ल्या इतर इतर अनेक समाजाचे प्रतिनिधी जावन सर्वांक आपयता. अयोध्या निवासी चश्य पुरो भायचे लोक पुरो सर्वांक आमंत्रण दिवन तो सांगता, मंत्रालोचन करता.
जीर्णस्यास्य शरीरस्य विश्रांतिमभिरोचये. तो सांगता सर्वांक, मंत्री पुरा बैसले, सर्व रायवर्केन बैसले, सर्व जनाल प्रतिनिधी अयोध्यावासी पुरा आयले. मिगेल शरीर जीर्ण जाला म्हूण म्हणटा तो. हे सिंहासनार बैसून अनेक वर्ष पर्यंत शासन करून अयोध्या निर्माण करून धर्माच्या आणि सत्याच्या आधारार हांव निर्माण केल्या. जनांक सकल सुख सामग्री कसन दावका त्या दिल्या. अयोध्या अभिवृद्धी पथार वच्चे तशें हांव पळोवंक घेतल्या. आतां म्हगेलें शरीर जीर्ण जाला आनी विचार ह्या शासन करचें ह्या श्वेतछत्रा म्हणा बैसून सिंहासनावयर बैसून हा वृद्ध जाता आसा, मिगेले शक्ती ना. हांव मुखारी मिगेले ज्येष्ठ पुत्र रामाक रामचंद्राक युवराज पदवीर अभिषेक कोरका ताका जबाबदारी दिवका म्हण लेखला, संकल्प केला. तुमगेल अभिप्राय कसो न्हय म्हळ्यार सर्वांक बैसिल्या. दशरथान अभिप्राय निमगूच अगत्य ना. कितें म्हळ्यार त्या कालाक राजप्रभुत्व मोनार्की असेल म्हणल्यानंतर राजान मिगेले पूत राय गोत्त आशिल्ल्याची राय तो गेले नंतर तागेले नेक्स्ट पूतूची म्हणून पट्टाक अधिकारी आनी कोणी येवन बस बशी तशी ना. आयचे म्हणजे डेमोक्रेसी ना, इलेक्शन जावका वोट घालून कोण जाल्यार येता तशी ना. दशरथान राम दात्ता रामाक बसकारो का म्हळ्यार जालें, कोणे च तूं म्हणचे तशी ना. जाल्यार तो अभिप्राय निमगीत आसा. पळया त्या कालाक मोनार्की आसल्यार वरकेन डेमोक्रेसी आशिल्लें, जनाभिप्रायाक मन्नण आशिल्लें. आतां डेमोक्रेसी आसा जाल्यार जनाभिप्राया मन्नण नाशी जाला ಕೆಲವು कडेन विरुद्ध प्रवृत्ती पळयताचे. अंतू दशरथान अभिप्राय निमगिले. अभिप्राय निमगिल तक्षण तुमगेल अभिप्राय कसो नाही, रामाक बसकारो येत की ना पट्टारी युवराज पदवीर अभिषेक कोर येत की ना म्हणले तक्षण एक क्षणाक कोणेय उरले. कारण कसं नाही म्हळ्यार केन्नाय रायाले उल्लेत म्हणटना तागेले मनोगत कसन आसा विशय, तागेले अंतरंगांत कसन आसा, रामाक अभिषेक केल्यार खुश की दुःख की कसन अभि अशी कसल्या निमगीत आसतो म्हण तागेले मनांत कसन आसा म्हूण आमी विचार करून उलोवका काय रायाले उल्लेत म्हणटा. एक रायान अनेक वर्ष तुकून संतती नासील ताका संतती जाल्ले संतती जाल्ल्या म्हण येवन तो एक राजदूत येवन राजान तुका संतती जाल्या पुत्र संतती जाला म्हूण म्हणलें काय. इतलं संभ्रमाचें वातावरण रायाक इतलं खुश जालें म्हळ्यार आनंद तुंबिलो जालें काय. त्याची क्षणाक हाकडे येवन पुत्र संतती जाल्ला म्हूण म्हणटना आनंद जावका हांकां म्हणटनाचे अनेक राजदूतांनी येवन म्हणलें काय, राजन आम्माल तुमगेलें मरण जाला.
आत्ता हांगा येत्रा असेल जनान शोकाचरण करता की एक संदर्भाक हाण येवन पुत्र संतती जाला म्हणून म्हणला एक राजदूतान अनेक राजदूतान येवन मातृमरण जाला म्हणून म्हणलें. जनान कसं करता जन पुरा पडे शोकाचरण करता की पुत्रोत्सव जाला म्हणून आनंद. आतां आनंदाक आनंद आनंद व्यक्त केलो म्हणून जाल्यार तांणी हो कडे रे कसं करता हक्क बेजार जाल्यार आवस मेल्ला एके आवस मेल्ल्या म्हणून बेजार जाल्यार बेजार तांणी व्यक्त केलं म्हणून जाल्यार दुःख व्यक्त केलं म्हणून जाल्यार रायाक संतोष जावन आशिल्ले आसल्यार पुत्रोत्सव जाला म्हणून कसन करचें म्हूण कळना. असल धर्म संकट येता ताका जन कशी म्हूण म्हळ्यार राया पळयताच पुराजन राया पळयताच राय हासता की रडता. रायान हासल्यार आमी हास्य तो रडतो म्हण जाल्यार आमी वरकेन रडताच. व्हड जनाले केन्नाय तशीच राय म्हळ्यार एक व्हड जन म्हण ते संकेत खंय वचा व्हड स्थानार आशिल्ले जना तांणी हासल्यार आमी हास्य तांणी हासून आमी कसं चकार तुकार केलं म्हणून जाल्यार तांणी आमकां लागीं दवरले. तांणी हसले आमी हसले तांणी दुःख व्यक्त केलं आमी वरकेन दुःख व्यक्त करचें म्हणून त्या अभिप्रायार आमी सर्व उतर राबिले एक क्षणकालार उतर राबले. अंतू पळया केन्नाय ताकाची म्हणचे सांगेल मालगडान कसं नाही म्हणल्यार कुदुरे हिंदिरಬೇಡ राजन ಮುಂದಿರಬೇಡ. रायाल ಎದ್ರಾಗ ನೀ घोड्या मागशे त्या केदन लात मारता म्हणून गोतना मागशे राबल्या रे हागेल एद्रा असल्यावर राय आमकां केदन भायर घालता म्हणून गोतना. अंतू एक क्षण उतर राबल्या सर्व कडेरी अंतू तांक कळ्ळें दशरथाक बुद्धिवंत आशिल्ले काय म्हणून चतुरपुरा आशिल्ल्या हाका रामा पट्टाभिषेक करचेची मनांत इच्छा आसा ताची हाका संतोषाक विशय म्हणून लेखून सर्वांनी उलोवन घेवन एक कंठारे प्रशंसा केले काय कोणे. दशरथा तूं रामाक पट्टाभिषेक कोरका युवराज पदवीरी म्हणून कसन निर्धार घेतला ते अत्यंत समंजस जावन आसा हांतो कसने संशय ना. कितें म्हळ्यार राम सद्गुण संपन्न तो ह्या रघुकुलांतूची रघुवंशांतूची रामाल तसल गुणसंपन्न व्यक्ती आमी आनी कोणाक पळयनी तसल राम एक दिवस आमगेले सिंहासनार बैसता म्हणल्यार आमगेले सर्व अयोध्यावासीले आश आशिल्ली मनाची इच्छा आशिल्ली त्या तूं आज पूर्ण करून दिता सर. तुगे निर्धार अत्यंत उचित आसा समंजस आसा म्हणून एक कंठान प्रशंसा करतात सर्व. रामाल गुण वर्णन करताची राम अत्यंत योग्य आसा सिंहासनार बसशाक. रामाले इतले रामाल गुण ताणे जनानुराग कितले पळय एक कंठान सर्व रामानच बैसका सिंहासनारी म्हूण म्हणका म्हण जाल्यार ताणें कितलो जनानुराग संपादन केलें पळय, कितलो गुणसंपन्न व्यक्ती आशिल्लो तो. तागेले गुण वर्णन करता म्हणटना वाल्मिकी रामायणान सांगता रामाल गुण. सतु नित्यं प्रशांतात्मा मृदुपूर्वं प्रभाषते उच्यमानोऽपि परुषं नोत्तरं प्रतिपद्यते. सतु नित्यं प्रशांतात्मा गुण पळय राम केन्नाय प्रशांत आत्मा काय शांत स्वभावाचो, शांत स्वभाव कशी केन्नाय शांत स्वभाव. सतु नित्यं प्रशांतात्मा नाव मात्र शांत म्हणून दवर घेताच. रामाल उडगास करून आमी चेरडुवांक शांत राम म्हणून दवरता जाल्यार तें चेरडू शांत जायना, उडगाल उग्र जाता. नरसिंह म्हूण नांव दवरलें उग्र आसना, शांत आसता. आमी केलो पण आमी शांत आसताच. आतां आमी पुरा बैसून प्रवचन आयकत म्हणटा शांत मनार बैसून आयकत आसाच. घरा गेल तक्षणाची शांतात्मा आशिल्ल्या, शांत स्वभाव आशिल्ल्या आमी पापात्मा जाताची, कोपात्मा जाताची. हे पुरा परिवर्तन जाता. एक गुण येता, आगंतुक गुण येता वता येता वता. जाल्यार राम सतु नित्यं प्रशांतात्मा खंयचे संदर्भ येवो शांत स्वभावाचे. मृदुपूर्वं प्रभाषते, मृदुपूर्वं प्रभाषते, मृदुभाषी राम, पूर्वभाषी. मृदुभाषी म्हळ्यार ताण उल्लेख म्हणटा तागेले उतरांत इतलो गोडसाणी म्हळ्यार माधुर्य म्हळ्यार आनी इतलो रामाले उल्लोका, रामाले वचन आयकुका आयकुका म्हणून दिसता आशिल्लें. मृदुपूर्वं प्रभाषते, सॉफ्ट स्पोकन म्हणटात तशी राम. मृदुपूर्वं मृदुभाषी, ताजी ओटूची पूर्वभाषी. कोणाक पळयलें तक्षण गुर्त आसल्यार रामोची सुरवे वचून उलयत आसले, तांणी येवन हागेले उलोवचें पूण राम वचून तांगेले उलयत असेल. पूर्वभाषित्व हे एक गुण. आमी खंयकी कोणाक गुर्त जावन आसता आमकां तो मनुष्य आमकां खंयकी मेळटा अनेक स्थळांत दूरच्यान आमी ते मनुष्य पळयताच. हाका खंयकी पळयलें म्हणजे आसा त्या दिवस थंय पळयलें वचून उलोवया म्हण लेखताच जाल्यार मनान तूं हांव कसले उलोवंक तोची येवन उलोव मिगेले तितलो आसता तोची ताण वर केन्ना म्हाका पळयला ना तोची येवन उलोव म्हणून आमी कसले करता वचनाच प्रवृत्त जायना उलोवचें तो वर केन्ना तशी लेखता.
तो वर्गेन हांव हाका पळयला, ताण वर्गेन म्हाका पळयला ताची ह्यो उलोवचें म्हणून ह्यो कम्युनिकेशन गॅप जावन मैत्री वाडची कडेन शत्रुत्व वाडटा, परस्पर उलयनाच. मैत्री करून घेवंक कशी राम पळय पूर्वभाषा फुडें का वचून तूं थंय मेळ्ळें ना, तुगेलो परिचय बॅकग्रावंड कसो ना पुरा राम सांगता असेल. सतु नित्यं प्रशंता प्रशांतात्मा मृदुपूर्वं प्रभाषते. मृदुभाषी पूर्वभाषी मात्र नाही, स्मितभाषी. तोंडा केन्नाय गांठी घालून उलोवप ना ताणें, स्मितभाषी केन्नाय मंदहास तसले गुणसंपन्न राम. उच्यमानोऽपि परुषं नोत्तरं प्रतिपद्यते. कोणेची अत्यंत कठोर कटुवचनान परुष वचनान रामाक निंदी केल्यार नोत्तरं प्रतिपद्यते. तागेलो तूं वापस झगडी करता बैसना राम उरलेले बाय आयकता कितें म्हळ्यार तांणी उरलेले आमी नेग्लेक्ट केल्ले म्हणून जाल्यार बरें, तागेले इतले तो उलयत आसता. ताणें एक वचन कटुवचन उरलो न्हू, हांव ताजे वयर वापास एक कसो ताका उरलो का म्हणून येवन कटुवचन हांव उरलो न्हू, तें फ्रिक्शन जावन झगडी वाडटा, वैर वाडटा. राम उच्यमानोपि परुषम नोत्तरम प्रतिपद्यते. उत्तर दिना, कोणाक उत्तर दिना. उच्यमानोपि परुषं नोत्तरं प्रतिपद्यते कथंचिदुपकारेण. कोणे एकल्यान येवन एक उपकार केल्यार पूर काय अंत्यपर्यंत त्या उडगास दवर घेत तसें. कृतज्ञ कृतम जानाति, कोणे सान कसले ताका उपकार केल्यार पुरो अंत्यपर्यंत उडगास दवर घेत तसें. कथंचिदुपकारेण कृतेनैकेन तुष्यति न स्मरत्यपकाराणां शतमप्यात्मवत्तया. अपकार केले उपकार केल्यार अंत्यपर्यंत स्मरण दवरून घेत आशिल्लो, अपकार केल्यार न स्मरती. वय तूं म्हाका अपकार के अशी केल्यार म्हाका उडगासू ना म्हणत असेल, उडगासू दवर घेनाशिल्लो. शंबर न्ही सहस्र ताका अपकार केल्यार वर घेना, ताका अवमान केल्यार वर घेना, राम त्या मनांतूय दवर घेनाशिल्लो. आमी कोणें आमकां अपकार केल्यार आमी मनांतूय दवर घेताची, जाल्यार सांगता म्हणटा आमी सांगताची म्हाका तें कसं ना, ताणें म्हाका कशें केलां, म्हगेल्या जिवनान मस्त तोंद्र दिला जाल्यार म्हाका तें कसं ना म्हणटाच आमी. जाल्यार आमकां उडगास आसता तें ताणें अशें केलां म्हणून उडगास आसता, आमकां द्वेशभाव आसना. रामाक वाल्मिकी म्हणटाचे न स्मरती अपकाराण, उडगासो आसना ते. कोणें अपकार केल्यार उपकार केल्यार मात्र अंत्यपर्यंत उडगास आसता. काय अनुरक्त प्रजाभिश्च सर्व जनाले अशी अनुराग संपादन केलेले असल श्रेष्ठ गुण असेल व्यक्ती कोण आकर्षित जायना. त्या सर्व दशरथाक एक पंत भंय जाले. सर्वान एककंठान प्रशंसा करता म्हण जाल्यार रामानची आमगे राय जावका म्हूण म्हणटना दशरथाक भंय जालें. तो म्हणटा निमगीत पुराजनाक हांव इतले वर्स राज्य शासन केलेलें सुसूत्र हांव कर न्ही कसने तोंदरे जालें तुमकां म्हूण म्हणटा. म्हणटाची तुगेले विशयान आमकां कसने विप्रतिपत्ती ना, तूं अत्यंत उत्तम रितीन शासन केला, आमी संतुश्ट आसाची. जाल्यार रामान तसल व्यक्ती ह्या रघुकुलान ताणें कोणें यानाची. रामान तसल गुणसंपन्न रघुकुल म्हळ्यार श्रेष्ठ कुल त्या सर्व राज उत्तम राय श्रेष्ठ गुणसंपन्नाची जाल्यार राम एक अपूर्व व्यक्ती. हाजे फुडें असल रामान तसल व्यक्तित्व येनी मुखार यानावर केलें. तसल राम आमकां एक दिवस सिंहासनार तो बैसून राज्य शासन करचें पळोवका म्हणून आमगेले आश आशिल्ली तो आज पूर्ण करून दितास. स्त्रियो वृद्धाः तरुण्यश्च सायं प्रातः समाहितः. पुरा अयोध्येंतु प्रति दिवस म्हणल्यार म्हणकेची पुरा जन आवसू बगेचे चेडवांक देवस्थाना आपोवन व्हरता आशिल्ले, देवस्थाना आपोवन वचून प्रार्थना करता आशिल्ले काय सर्व. कसन प्रार्थना आमी केलें म्हणके चेडवांक परिक्षेक पास करून दी, ताका एक जाता तितले वेगीं तिक जावो ताका सोयरीक प्राप्त जावो. अनेक अत्रेक नाना आमगेले सांसारिक मनोकामना कसन आसता त्यांनी सर्वान देवान नमस्यन्ति रामस्यार्थे यशस्विनः. सर्व आवसू बगेचे पुराजन अयोध्यावासी चेडवांक जाल्यार घेवन वचून प्रार्थना करता आशिल्ले. कसं नाही म्हळ्यार एक दिवस आमगेले अयोध्येच्या सिंहासनार आमी रामा पळोवच तशी जावं देवा म्हणून.